जत जिल्हा सांगली येथील पंचायत समितीमधील अधिकारी योगाच्या नावाखाली गायब, राष्ट्रवादीचे नेते सुनील पवार यांनी केला पर्दाफाश. जत जिल्हा सांगली येथील पंचायत समितीमधील अधिकारी योगाच्या नावाखाली दिनांक 17/7/2025 रोजी गायब होते. राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे तालुका अध्यक्ष माननीय सुनील पवार, काँग्रेस पक्षाचे माजी जिल्हा परिषद सदस्य महादेव पाटील, रेवनाळचे नेते माननीय मच्छिंद्र वाघमोडे यांच्यासह पंचायत समितीमध्ये आज त्यांनी प्रत्येक कार्यालयामध्ये जाऊन माहिती घेतली, तर अनेक अधिकारी या पंचायत समितीमध्ये योगाच्या नावाखाली गायब होते.
गट विकास अधिकारी वर्ग 1 आनंद रावसाहेब लोकरे साहेबांची केबिन आहे, ही नेहमीप्रमाणे बंद आहे. ही चालू कमी असते आणि बंद जास्त असते. आता ह्यांना पेपरला आले, आमदार साहेबांनी ह्यांना सूचना दिल्या किंवा शिवसाहेबांनी कान पिचका दिलं, तसं पेपरला आम्ही ऐकलं, पण कुठल्याही कान पिचक्याचा काय उपयोग नाही, काही नाही. गोलेश्वरची कालची परिस्थिती अशी, 40 पोरं तिथे बिनकामाची रस्त्यावर ती पडलेली. तिथं आमच्या 140 पोरं वायफळची आणि तालुक्यात बऱ्याच अशा ठिकाणी आहेत. ह्या योग दिनाच्या निमित्तानं ह्या लोकांचं योगाच्या नावाखाली हे रजा भोगायचं आणि मजा भोगायचं चालू आहे. प्रत्येक अधिकाऱ्याला काय विचारलं की आम्हाला हे टार्गेट आले, ते टार्गेट आले, हे सगळं करतात. आता ॲक्च्युली बघायला गेलं तर शिक्षकांनी काय करायला पाहिजे, शिक्षकांना काम काय द्यायला पाहिजे शिक्षण म्हणजे विभागानं, की विद्यार्थी सगळ्यात जास्त आपल्या मराठी शाळेत कसे प्रवेश घेतील आणि विद्यार्थ्यांचं कसं म्हणजे आपल्या मराठी शाळेकडे कसे वळतील, ते सगळं सोडून हे रजिस्ट्रेशनच्या पाठीमागे लागले. पण ते रजिस्ट्रेशन करू दे, त्यांनी 10 ते 6 या कालावधीत काम करू दे आणि इतर फावल्या वेळामध्ये किंवा मोकळ्या वेळामध्ये त्यांनी करू दे. आता यांच्याकडे सकाळपासून आम्ही जवळजवळ मी इथून 11 वाजल्यापासून मी इथं आहे व्यक्तिशः काका, अजून इथं जवळजवळ 4 वाजले आम्ही इथं आहे, अजून ते आलेले नाहीत. किंवा त्या वायफळच्या शाळेचं ह्यांना किंवा गोलेश्वरच्या शाळेचं ते विद्यार्थ्यांचं काही पडलेलं नाही. फक्त योगाचं कसं 5 लाखाची पाठ थपथपून घ्यायची हे फक्त सगळ्या अधिकाऱ्यांना पडले. हे फक्त एकट्यासाठी असं म्हणत नाही, सगळ्याच अधिकाऱ्यांना पडले. त्या सर्व गोष्टीचा आम्ही आता हे आमचे नेते काँग्रेसचे आहेत, काय आम्ही समजा सत्तेमध्ये आहे, सर्व पक्ष आम्ही प्रत्येकजण प्रत्येक पक्ष, ह्यात काय राजकारणाचा विषय नाही, पण ह्या सगळ्या गोष्टीचा आम्ही सगळे मिळून आम्ही त्याचा निषेध व्यक्त करतो. आज आणि काल दोन्ही दिवशी पंचायत समितीमध्ये आम्ही येतोय. काल आता विक्रम ढोणेंच्या नेतृत्वाखाली गोलेश्वरच्या तिथली जी शाळा होती, शाळा इथं भरवली गेली. काल पण आम्ही इथं होतो, आज पण इथं होतो. एकही अधिकारी पंचायत समितीमध्ये हजर नाहीत. तलाठी, तहसीलदार कार्यालयामध्ये पण कुठले प्रमुख अधिकारी अस्तित्वात नाहीत किंवा हजर नाहीत. इथं आम्ही आलो, BDO साहेबांची केबिन बंद आहे. जे जे जबाबदार अधिकारी आहेत ते कुठे अधिकारी कुठे गेले म्हणून सांगितलं की योगाची थिसीस चालू आहे आणि योग दिनाचं टार्गेट आहे. योग दिनामध्ये 5 लाख लोक हे करतात, ते करतात.
असं फक्त योगाचं आम्ही जिल्हा परिषदला फोन केला, वायफळची शाळा उडून गेलेली आहे, 140 त्या तिथला विद्यार्थी संख्या पट आहे, तर त्या मुलांनी कुठं बसायचा हा मोठा प्रश्न आहे. 140 मुलं आता कुठेही असं इथं सुद्धा कुठेतरी बसायला आल्यात. वायफळगावच्या आज लोक बरीच लोक इथं आली होती. तिथं आम्ही सगळ्यांना जिल्हा परिषदेत पण फोन केले, तिथले कोण अधिकारी शिक्षणाधिकारी फोन उचलला नाही किंवा तिथले जे तत्सम जे अधिकारी आहेत ते कोणी फोन उचलत नाही. आणि ज्यांनी ज्यांनी फोन उचलले ते VC चालू आहे, योगाचे आम्हाला टार्गेट आहे आणि आम्ही 21 तारखेपर्यंत काही काम करू शकत नाही असं. तर हे योग वगैरे जे चालू आहे हे सगळं सरकारी अधिकाऱ्यांनी तरी 7च्या नंतर करा आणि 10च्या अगोदर करा. 10 ते 6 जे सरकारी टाईम जे ठरवून दिलं कार्यालयीन जी वेळ आहे त्या कार्यालयीन वेळेमध्ये सरकारी सगळे जे अधिकारी आहेत ते इथे त्यांनी इथं थांबलं पाहिजे आणि जी आपली दैनंदिन जी लोकांची संबंधित कामं आहेत ती सगळी कामं केली पाहिजेत. आणि त्यासाठी त्या अधिकाऱ्यांना एक आता त्याचं कारण झालं, आम्ही कुणाला जरी फोन केला, जिल्हा परिषदेतल्या प्रमुख अधिकाऱ्यांना देखील फोन केला तर ते सांगतात की आमची VC चालू आहे, आम्हाला 5 लाखाचं टार्गेट आले, 10 लाखाचं टार्गेट आले. तर आता सध्याचा जो ज्वलंत प्रश्न आहे वायफळचा, वायफळ गावची शाळा उडून गेली, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, प्रत्येकाने बघितलेलं आहे. तिथे 140 विद्यार्थी तिथला पटसंख्या आहे, त्यांना बघायला कुणी अधिकारी जाऊ शकत नाही किंवा कोणाही अधिकाऱ्यांकडनं मदत होऊ शकत नाही. आपत्कालीनमधनं आम्ही पैसे त्यांना मागतोय, पण ते देखील आमचं गाराणं ऐकायला देखील माणसं कोण नाही. म्हणजे 21 तारखेपर्यंत माणसं कोणी उपलब्ध नाहीत असं त्यांनी सांगितलं गेलं आहे. तर त्याच्या निषेधार्थ आम्ही एक म्हणजे एक समाजसेवक म्हणून आमचं तिथल्या अधिकाऱ्यांना एक नम्र विनंती आहे की तुमचं जे काम आहे ते तुम्ही ज्या गोष्टीचा पगार घेता ते ती कामं तुम्ही करा. योगासाठी 100% तुम्हाला पगार शासन देत नाही. आता शासनाचे काय त्यांनी काय जे काय निर्णय घेतले ते आम्हाला माहीत नाही, पण ते 10 ते 6 या कालावधीमध्ये शासकीय अधिकाऱ्यांनी इथं थांबलं पाहिजे. ज्या लोकांच्या समस्या आहेत, तहसीलदार कार्यालय असो किंवा पंचायत समिती असू दे किंवा जे तत्सम जे दुसरे जे अधिकारी आहेत त्या सगळ्यांनी इथं थांबलं पाहिजे, अशी विनंती पहिल्यांदा आम्ही आज इथं करतो. उद्यापासून जर समजा वायफळ शाळेचं काय आपत्कालीनमध्ये पैसे दिले नाहीत किंवा त्याच्याविषयी काय तोडगा निघाला नसेल तर 100% 140 पोरं आणून परवा विक्रम ढोणेंनी कसं इथं बसवली तशी 140 लोक पोरं आणि शिक्षक आणि पालक हे सगळे इथं पंचायत समितीच्या समोर आणून उभा आम्ही करणार आहे. गट विकास अधिकाऱ्यांच्याकडे आम्ही वारंवार तक्रारी केल्यात, पण त्यांनी काही लक्ष दिलेलं नाही. गट विकास अधिकाऱ्यांचं काय चाललं आम्हाला काय कळत नाही. आता त्यांना मगाशी फोन केला, ते म्हणले एक 10 मिनिटांनी तुम्हाला फोन करतो म्हणले, त्यांनी अजून काही परत फोन केलेला नाही किंवा त्यांचं काय असेल ते त्यांच्याबरोबर आम्हाला काय माहीत नाही. आता फक्त तुमच्या माध्यमातून आम्ही एक प्रशासनाला आज म्हणजे एक सूचना करतो की विनंती करतो की लवकरात लवकर वायफळ शाळेचा त्यांनी आपत्कालीनमधून ते निधी मंजूर करून त्या तिथली शाळा काय ती व्यवस्था करावी, अन्यथा 140 विद्यार्थी इथं आम्ही घेऊन पालकासहित इथं त्यांची शाळा पंचायत समितीसमोर भरवली जाईल अशी त्यांना मी एक आज सूचना करतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.